मी स्वतः व आमचे काही पथकातील दोघं तिघे तलाठी, आम्हाला काही गोपनीय लोकांकडून माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून अवैध गौण खनिजची वाहतूक चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही काल त्या ठिकाणी प्लॅन केला आणि माझ्या पथकासह सकाळी दोनचे तीनच्या दरम्यान त्या ठिकाणी पोहोचलो. पोहोचल्यानंतर काही ट्रॅक्टर त्या ठिकाणी येताना दिसले आणि त्या त्यांनी काही ट्रॅक्टर हे वाळूचे भरत असताना परत येत होते आणि भरलेले ट्रॅक्टर जेव्हा त्यांनी एक ठिकाणी लाव एका ठिकाणी बाजूला पार केले आणि जेव्हा आम्ही त्या ठिकाणी त्या पो त्या जागेवर गेलो तर त्यांना एस डी एमचं पथक आलं आहे जसं सुगावा लागला तर त्यांनी आहे ती ट्रॉली त्या ठिकाणी सोडून दिल्या आणि मुंडकं घेऊन ते लोक त्या ठिकाणी फरार झाले. असे साधारण एक नऊ ते दहा ट्रॅक्टरचे जे काही ट्रॉली आहेत आम्हाला आढळून आल्या आणि आम्ही त्या जप्त केलेल्या आहेत. काही साधारण एक पंचवीस तीस ब्रास वाळू देखील त्या ठिकाणाहून जप्त केलेली आहे आणि यापुढे ही अशी कारवाई ही चालू राहणार.
एकूण मुद्देमाल किती रुपयाचा आहे आणि किती लोकांविरुद्ध तुम्ही गुन्हे दाखल करणार आहात?
सध्या जी माहिती आहे, काही लोकांचे नाव अजून आमच्याकडे आले नाही आहेत, परंतु आम्ही आमचे तलाठी आणि परत पोलिसांकडून ती माहिती घेत आहोत की त्या परिसरात जे लोक तीर्थपुरी आणि परिसरातले काही लोक रात्रीचे ट्रॅक्टरद्वारा अवैध गौण खनिज वाहतूक करतात, त्याची माहिती घेऊन आम्ही मग सं संबंधित तलाठी मंडळाधिकाऱ्यांमार्फत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम होईल. नंतर ते जे काही ट्रॉली जप्त केल्या आहेत त्यांची माहिती आम्ही आर टी ओना देत आहोत आणि आर टी ओकडून सुद्धा त्यांचा रेकॉर्ड त्या ठिकाणी तपासला जाईल आणि मग पुढील कारवाई केल्या जाईल.